वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांच्या सांगण्यावरूनच डॉ. अजय तावरे यांची वैद्यकीय अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली, अशी कबुली बीजे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉ. विनायक काळे यांनी बुधवारी दिली. डॉ. काळे यांच्यावर ठपका ठेवून त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय सरकारने घेतल्याने ससूनमधील राजकीय हस्तक्षेप थांबवण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री ठोस भूमिका घेणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. डॉ. तावरेला अधीक्षक करण्याची शिफारस राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील टिंगरे यांनी केली होती. तर तावरे प्राध्यापक असल्याने त्यांची अधीक्षकपदी नियुक्ती करावी, असा शेरा मुश्रीफ यांनी टिंगरे यांच्या पत्रावर नोंदवला होता. त्यामुळे तावरेंच्या नियुक्तीचे आदेश काढण्यात आल्याचे डॉ. काळे म्हणाले. मुश्रीफ यांच्या आदेशानुसार नियुक्ती दिल्याने तावरेला नियुक्ती देण्यात मी जबाबदार नाही, असे सांगत त्यांनी या प्रकरणात थेट राजकीय हस्तक्षेप झाल्याचे एकप्रकारे मान्य केले. एवढेच नाही तर डॉ. तावरेवर यापूर्वी अनेक प्रकरणांमध्ये आरोप झाले आहेत, याची कल्पना राज्य सरकारला आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधले.